मार्बल्स वगैरे पण लागले आहेत डोअरला, तुम्हाला दिसतील. हे डोअरचे मार्बल बघा, काळे ग्रेनाईट आपण लावलेले आहेत सगळ्या डोअरला. आणि फ्रेम मोठी, याला द- दरवाजा येणार नाही, हे मोकळंच राहणार आहे, त्याच्यामुळे एक आणखीन वेगळा लुक येणार आहे आपल्याला. आणि समोरच आपल्याला इथे जिना दिसतोय, जेणेकरून आपण वरती जाऊ शकतो वरच्या मजल्यावर. तर ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. पण इथे हा बघा, हा पहिलाच आपल्याला रूम लागतोय अशा पद्धतीने. तर केवढा मोठा रूम आहे तुम्हाला दिसेल, हे बघा असा मोठा रूम आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला कोकणातलं perfect three B H K घर दाखवणार आहे, ते पण लोड बेरिंगमध्ये आणि वरती आपण स्लॅब टाकलेला आहे. तर कशा पद्धतीने हे घर आहे आणि कसं त्याची बनावट आहे, कसे रूमची मॅनेजमेंट आपण केलेली आहे, ते मी तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला, हे ते घर आहे आणि तुम्हाला दिसेल की इथे समोरच फ्रंट लुक तुम्हाला ते मी दाखवतो, नंतर आपण आतमध्ये जाऊया. तर समोरच दोन पिलर देऊन आपण दोन पाकीमध्ये असं हे स्लॅबमध्ये केलेलं आहे, पडदी मारलेली आहे दोन पाकी. तर तुम्हाला दिसेल की स्लॅबमध्ये ते कशी दिसते. आणि हे समोर विंडो आहेत, रूमच्या विंडो आहेत. बाकी वरती आताच ते बांधकाम वगैरे झालेलं आहे, मग ते पण तुम्हाला वरती जाऊन मी दाखवतो की कसं केलेलं आहे. आणि समोर हॉललाच फ्रंटला तुम्हाला दिसेल की दोन मोठ्या विंडो आहेत, त्या पण एकदम भारी दिसतात. म्हणजे प्लास्टर वगैरे अजून बाहेरनं करायचं बाकी आहे, ते सगळं झालं मी परत एक आणखी व्हिडिओ बनवीन. पण तुम्हाला आधी इथे मी दाखवतो की कसं केवढं आपलं मोठं घर आहे हे. हे बघा, तर इथे काम चालू आहे घराचं, तर सगळं रेती वगैरे सगळं पडलेलं आहे इथे. पण तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने हे घर रेडी केलेलं आहे. तर अजून काम बाकी आहे, पण मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो की रूमची मॅनेजमेंट कशी केली आहे आणि केवढं आतमध्ये स्पेस आहे. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. तर आता आतमध्ये जाऊया आपण आणि तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि तुम्हाला इथे दिसेल की हा पहिलाच आपण एंटर केलेला तो हॉल आहे. तर तुम्हाला हॉल दिसेल केवढा मोठा आहे. तर पंधरा बाय दहाचा हा पंधरा बाय पंधराचा हॉल आहे. अशा पद्धतीने हा हॉल रेडी केलेला आहे. हे बघा, तर एवढा मोठा हॉल आहे. समोर मोठ्या दोन विंडो तुम्हाला दिसतील. साईजला उंच खूप आहेत आणि रुंदीला थोडा कमी आहेत, पण त्या त्यांनी पण लुक येतोय तुम्हाला दिसेल फ्रंटला. त्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसेल की पाच बाय पाचची ही विंडो आहे मोठी हॉलला. हे बघा, पाच बाय पाचची मोठी विंडो आहे. इथे काय बसू पण शकता तुम्ही. हाईट पण थोडी कमी आहे. हे बघा, हाईट एवढी छोटी आहे थोडी, त्याच्यामुळे हॉलमध्ये तुम्ही ब बसू पण शकता व्यवस्थित. इथे पण शक्यतो विंडो पाडायची आहे, त्यासाठी तो स्पेस ठेवलेला आहे. आणि प्लास्टर आतून व्यवस्थित झालं आहे, तुम्हाला दिसेल की आतून आपण प्लास्टर व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि बाहेरून थोडं राहिलेलं आहे, ते पण लवकरात लवकर मी तुम्हाला दाखवेन. इथे कन्सील फिटिंग आहे, त्याच्यामुळे इथे कन्सील बोर्ड आपण काढून ठेवला आहे सगळा. हे बघा, कन्सील फिटिंग येणार आहे इथे हॉलला. आणि अशा पद्धतीने मार्बल्स वगैरे पण लागले आहेत डोअरला, तुम्हाला दिसेल. हे डोअरचे मार्बल बघा, काळे ग्रेनाईट आपण लावलेले आहेत सगळ्या डोअरला. आणि फ्रेम मोठी, याला द- दरवाजा येणार नाही, हे मोकळंच राहणार आहे, त्याच्यामुळे एक आणखीन वेगळा लुक येणार आहे आपल्याला. आणि समोरच आपल्याला इथे जिना दिसतोय, जेणेकरून आपण वरती जाऊ शकतो वरच्या मजल्यावर. तर ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. पण इथे हा बघा, हा पहिलाच आपल्याला रूम लागतोय अशा पद्धतीने. तर केवढा मोठा रूम आहे तुम्हाला दिसेल. हे बघा, असा मोठा रूम आहे. तुम्ही इथे किचन पण बनवू शकता, पण हा आता इथे रूम दाखवलेला आहे. हे बघा, तर हा एवढा मोठा असा रूम आहे आणि क- कसं सगळं एकदम मोकळं मोकळं वाटतं. ह्या साईडला आपल्याला दरवाजा भेटतोय. इथे लॉफ्टर पण इथे दिलेले आहेत एलमध्ये. इथे विंडो आहे, ही मोठी विंडो आहे, सहा बाय तीनची साडेतीनची ही मोठी विंडो इथे तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर या साईडला आपण येऊया आणि हा जो जिना आहे त्या जिन्याच्या खाली स्पेस भेटतोय तुम्हाला. तर इथे काळोख आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही शक्यतो, पण इथे जिन्याच्या खाली पण आपल्याला स्पेस भेटू श भेटतोय आणि आपण तिथे पण काय आपली अडचण असेल ते ठेवू शकतो. हे बघा, आणि नंतर इथून आता मी आतमध्ये जातोय. इथे पण आपल्याला अजून दोन रूम भेटतात आणि मधला जो स्पेस आहे ते तुम्हाला दाखवतो. तर आता मी इथे आतमध्ये जातोय आणि तुम्हाला दिसेल की ह्या साईडला आपल्याला लेफ्टलाच पहिला एक रूम लागतोय. तर इथे या रूमला आपल्याला एक मोठी विंडो भेटते. हे बघा, एकच सिंगल विंडो आणि कन्सील फिटिंग आहे. इथे लॉफ्टर वगैरे पण सगळं व्यवस्थित केलेलं आहे. ही एक मोठी विंडो भेटते आणि दहा बाय दहाचा हा रूम आहे, सफिशियंट आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा दहा बाय दहाचा मोठा रूम आहे. वरती आपला स्लॅब आहे, आवाज तुम्हाला घुमत असेल, दिसत असेल. वरती आपला स्लॅब आहे, त्याच्यामुळे सिलिंग वगैरे व्यवस्थित प्लास्टरमध्ये मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता मी बाहेर जातोय आणि तुम्हाला दिसेल की दोन्ही रूम समोरासमोर आहेत. तो एक रूम आणि आता मी उभा आहे तो एक रूम, ते समोरासमोर होतं आणि मधला जो स्पेस आहे तिथे पण एक रूम बनू शकतो, तसा एक स्पेस दिलेला आहे. हे बघा, केवढा मोठा स्पेस तुम्हाला दिसतोय इथे बघा. तर हा एक स्पेस इथे तुम्हाला दिसतोय. दहा बाय दहाचा हा पण एक मोठा रूम आहे. त्याच्यानंतर इथे आता आलं तर हा आपला तिसरा किंवा चौथा बोलू शकतो मी, चौथा रूम आहे आपला. आणि इथे पण एक मोठी विंडो दिलेली आहे. हे बघा, तर अशी तुम्हाला साडेतीन आणि चार, साडेतीन बाय चारची मोठी विंडो तुम्हाला दिसेल आणि इथून पण जबरदस्त आपल्याला व्ह्यू भेटतोय बाहेर बघायला. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही इथून बाहेर सगळं बघू शकता. आणि हे पण दहा बाय दहाचा हा मोठा रूम आहे. या साईडला थोडं प्लास्टर आले, ते पण लवकरात लवकर आपण करणार आहोत. आणि इथे तुम्हाला दिसेल की लॉफ्टर पण इथे प्रत्येक रूमला आपल्याला लॉफ्टर दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने लॉफ्टर वगैरे इथे व्यवस्थित आहेत. तर तुम्हाला आता बाहेर जाऊन दाखवतो की याचं किचन कुठं आहे. तर मित्रांनो, आता आपण किचनच्या साईडला जाऊया आणि तुम्हाला दिसेल की इथे किचनला केवढी मोठी पडवी रेडी केलेली आहे. तर ही अशा पद्धतीने मोठी रेडी केलेली पडवी आपल्याला दिसून येते. आणि हे टॉयलेट बाथरूम आहे आणि याच्यावर तुम्हाला दिसेल की ह्याच्यावर पण आपण स्लॅब ठेवलेला आहे, जेणेकरून आपण वरती टाकी वगैरे पण ठेवू शकतो. हे बघा, इथे ह्या साईडला ह्या हा जो गाळा आहे वरचा स्पेस, तिथे आपण टाकी वगैरे ठेवू शकतो. आणि अशा पद्धतीने इथे मोठे असे रूम आहे, तुम्हाला दिसेल केवढा मोठा बाथरूम इथे दिसतोय आपल्याला. हे बघा, मोठा बाथरूम आहे. इथे तुम्ही काय बाकी पाण्याची भांडी वगैरे सगळं ठेवू शकता किंवा वॉशिंग मशीन पण आतमध्ये राहू शकते. या साईडला आपला हा टॉयलेट भेटतोय. हे बघा, सहा बाय साडेतीनचा हा आपला टॉयलेट आहे, साडेतीन चारचा टॉयलेट आहे. आणि विंडो बघा, टॉयलेट बाथरूमच्या विंडो पण तुम्हाला दिसतील. इथे पण हा बाहेर जायचा, या पडवीच्या बाहेर जायचा हा दरवाजा इथे तुम्हाला दिसतोय या साईडला. त्याला पण आपण डायरेक्ट हे मार्बल तयार रेडी केलेले आहेत, म्हणजे डायरेक्ट खास कडापे लावलेत नाहीत, ग्रेनाईटमध्ये हे रेडी केले आहेत डबल डोअरचं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल की ही जी मोठी पडवी आहे किचनला, तुम्ही किचनला हिचा यूज करू शकता. केवढी मोठी पडवी तुम्हाला दिसते बघा. या साईडला आपल्याला दोन विंडो भेटतात, एक दरवाजा भेटतोय. दोन विंडो बघा केवढ्या मोठ्या विंडो आहेत. साडेतीन हे बघा, चार साडेतीनच्या विंडो आहे ते, चार बाय साडेतीन, चार बाय साडेतीन ह्या दोन विंडो आपल्या झाल्या. त्याच्यानंतर इथे लॉफ्टर पण परत आपल्याला अजून एक लॉफ्टर भेटतो इथे. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला एक लॉफ्टर भेटतो अजून. आणि एवढी मोठी ही पडवी आहे, तर तुम्ही बघू शकता घराच्या साईजलाच ही मोठी पडवी आपल्याला दिसून येते. आणि वरती जो आपण पत्रा बघतोय तो रेग्युलर आपल्या कामामध्ये तुम्हाला दिसेल की आपण फायबरचा पत्रा टाकतो आणि तुम्हाला इथे दिसेल की सगळं पेंट वगैरे करून आपण वेल्डिंग स्ट्रक्चर रेडी केलं आहे, त्याच्यानंतरच आपण वरती पत्रा टाकलेला आहे. आणि आपण हा दोन बाय तीनचा, दोन बाय साडेतीनचा आपण बॉक्स पाईप यूज केला आहे. त्याच्यानंतर हे बघा तुम्हाला दिसेल दीड बाय दीडचा वरती स्क्वेअर पाईप यूज केलेला आहे. त्याच्यानंतर हे स्ट्रक्चर आपण रेडी केलं आहे. आणि इथं थोडं प्लास्टर झालं आहे, ते पण आपण लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत, ते पण तुम्हाला मी सगळं लवकर दाखवेन. या साईडला पण आपल्याला कन्सील फिटिंग भेटून जाते आणि इथे पण आपण प्लास्टर केलेलंच आहे. तर बाहेरून थोडं आपलं प्लास्टर झालेलं आहे, ते पण लवकरात लवकर आपण करणार आहोत. सगळीकडे कन्सील फिटिंग तुम्हाला दिसते, हे बघा या साईडला कन्सील फिटिंग. तर आता मी वरती जातो आणि तुम्हाला दाखवतो की कसं काय हे केलेलं आहे. तर चला, तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या शिड्या भेटत आहेत, हे बघा. तर आता इथून आपल्याला वर जायला एंट्री आहे अशा पद्धतीने. तर इथे आताच हे बांधकाम केलेलं आहे आणि कसं कटमध्ये बांधकाम केलं, इथे रॅलिंग आहे त्याच्यामुळे हे कटमध्ये आपण बांधकाम केलेलं आहे. हे बघा व्यवस्थित इथे बांधकाम तुम्हाला दिसून येईल की कसं बांधकाम केलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपण काम केलेलं आहे. चिपळूणच्या साईडवर पण तुम्ही बघितलं असेल तर आपण तीन दगडाचाच कट्टा ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित बसता आलं पण पाहिजे याच्यावर. या रीतीने आपण तो कट्टा ठेवलेला आहे. आणि इथे पण आपल्याला जे वरती आपण येतोय म्हणजे जिना आहे त्यासाठी ही शेड आहे, वरती पण आपण स्लॅब टाकलेला आहे जांभ्या दगडावर. तर असं पण तुम्ही टाकू शकता, हे पण खूप मजबूत असतं. तर अशा पद्धतीने इकडे पण आपण बांधकाम केलं आहे आणि त्याच्यानंतर इथे रॅलिंग देणार आहोत. रॅलिंग देणार आहोत त्यामुळेच आपण हा छोटा तीन दगडांचा कट्टा केलेला आहे कोडीमध्ये, हे बघा अशा पद्धतीने. तर असं सगळं आपण हे करणार केलेलं आहे. इथे अजून बाहेरून प्लास्टर आहे, ते पण तुम्हाला मी लवकरात लवकर दाखवेन प्लास्टर झाल्याच्या नंतर. तर ही समोरची पडदी बघा, म्हणजे दोन पाख्यामध्ये ही समोरची जी पडदी आहे स्लॅबमध्ये, ती पण आर सी सीमध्ये केलेली आहे अशा पद्धतीने. तर इकडे रॅलिंग आहे, ते पण तुम्हाला सगळं मी दाखवतो. रॅलिंग वगैरे सगळं सगळं घर रेडी झाल्याच्यानंतर मी अजून एक व्हिडिओ बनवेन. तर थ्री बी एच के हा प्लॅन कसा आहे मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशा पद्धतीने. आणि हे पण बिना आर सी सी कॉलम टाकता हे आपण घर रेडी केलेलं आहे. म्हणजे आर सी कॉलम नाही, थप्पी बांधकाम आहे जांभ्याचा, त्याच्यावर लोड बेरिंग आहे. दोन लोड बेरिंग टाकल्याच्या नंतर आपण वरती हा जो बा हे केलेला आहे स्लॅब टाकलेला आहे, ते तुम्हाला व्यवस्थित दिसलंच असेल. हे बघा इकडे पण तुम्हाला दिसेल. आर सी सी कॉलम टाकायची गरजच पाहिजे असं काय नाही, कारण की इकडे कातळ पट्टा आहे त्याच्यामुळे हे टाकलं नाही. जर तुमच्याकडे माती भाग असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण की तिकडे गरजेचं आहे. त्या साईडला तुम्हाला दिसेल, तिकडे तिकडे पण कॉलम नाहीत त्या घराला. तो घर जो तुम्हाला दिसतोय तिथे पण कॉलम टाकलेला नाही, डायरेक्ट स्लॅब टाकलेला आहे वरती. तर अशा पद्धतीने हे काम केलं आहे स्लॅबचं. तर ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.